सध्या राजकारणात काय चालू आहे असा प्रश्न कोणी विचारला तर हे प्रकरण आणि ते प्रकरण असं उत्तर मिळेल आणि सगळ्यांचं लक्ष सुद्धा याच प्रकरणांवर आहे. पण या सगळ्यात राजकारणात एक मोठी गोष्ट घडली आहे जिच्याकडे मात्र कुणाचंच लक्ष नाहीये आणि ती गोष्ट म्हणजे आजारपण. अचानक राजकारणातील काही नेते आजारी पडले असून काही दिवसांच्या वैद्यकीय सुट्टीवर गेले आहेत. म्हणूनच नक्की कोण कोण नेते वैद्यकीय सुट्टीवर गेलेत, या सुट्टीमागचं नेमकं कारण काय आहे आणि यामागे काही राजकारण तर नाहीये ना, तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही बघताय ऑनलाईन नेता. राजकारणात कोणतीच गोष्ट कारणाशिवाय घडत नाही असं म्हटलं जातं. मग नेत्यांचं आजारपण तरी यातून कसं सुटेल? सहसा कोणताही नेता आजारी असेल, त्याची तब्येत ठीक नसेल तर चिंता व्यक्त केली जाते. पण यावेळेस इतके मोठे नेते आणि तेही अगदी काहीशा दिवसांच्या अंतराने आजारी पडलेत की त्यामुळे त्यांच्या तब्येतीविषयी चिंता तर व्यक्त करण्यात येतीच आहे, पण त्यासोबतच यावर संशय सुद्धा व्यक्त करण्यात येतोय. म्हणूनच नक्की हे प्रकरण काय आहे ते बघूया. सगळ्यात पहिली सुरुवात झाली ती sanjay raut यांच्यापासून. सुरुवातीला अचानक sanjay raut यांची प्रकृती बरी नसून ते रुग्णालयात दाखल झाल्याची माहिती समोर आली. त्यानंतर sanjay raut माध्यमांसमोर आले नाहीत. दररोज सकाळी ते जी पत्रकार परिषद घ्यायचे ती सुद्धा घेण्यात आली नाही. त्यामुळे sanjay raut कधी बरे होणार असा प्रश्न विचारला जात होता. आणि अशातच sanjay raut यांच्या सोशल मीडियावरून एक पोस्ट शेअर करण्यात आली. आपण सगळ्यांनी माझ्यावर कायम विश्वास ठेवला आणि प्रेम केलं, पण सध्या अचानक माझ्या प्रकृतीत काही गंभीर स्वरूपाचे बिघाड झाल्याचे समोर आले आहे. उपचार सुरू आहेत. मी यातून लवकरच बाहेर पडेन. वैद्यकीय सल्ल्यानुसार मला बाहेर जाणे व गर्दीत मिसळणे यावर निर्बंध घालण्यात आले आहेत. त्यास नाईलाज आहे. मला खात्री आहे मी ठणठणीत बरा होऊन साधारण नवीन वर्षात आपल्या भेटीस येईन. आपले प्रेम आणि आशीर्वाद असेच राहू द्या, अशा आशयाची पोस्ट करत sanjay raut यांनी ते राजकारणातून दोन महिन्यांच्या सुट्टीवर जाणार असल्याचं सांगितलं. sanjay raut सुट्टीवर गेलेले असतानाच एकामागून एक बाकीचे काही नेते सुद्धा वैद्यकीय सुट्टीवर गेले. गेल्या काही दिवसांपासून chhagan bhujbalांच्या प्रकृतीत अडचणी येत होत्या. सातत्याने होत असलेले मेळावे आणि दौरे यांच्यामुळे त्यांची दगदग वाढली होती. त्यामुळेच त्यांची प्रकृतीही खालावली होती. काही दिवसांपूर्वी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीला छगन भुजबळांनी उपस्थिती सुद्धा लावली होती. त्यानंतर त्यांना थकवा जाणवत असल्याने रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर एशियन हार्ट इन्स्टिट्यूटमध्ये त्यांच्यावर हृदय शस्त्रक्रिया करण्यात आली.
तर शस्त्रक्रिया झाल्यानंतर भुजबळांची प्रकृती स्थिर असून काही दिवस त्यांना विश्रांतीचा सल्ला देण्यात आला आहे. त्यामुळे पुढचे काही दिवस ते कुणालाही भेटणार नाहीत असं सांगण्यात आलं. त्यामुळे छगन भुजबळांनी सुद्धा काही दिवस राजकारणातून सुट्टी घेतली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीचे दोन मोठे नेते सुट्टीवर गेल्यानंतर भाजपच्या एक महिला नेत्या सुद्धा सुट्टीवर गेल्यात. गेल्या काही दिवसात अनेकदा राज्यसभा खासदार medha kulkarni या न त्या कारणाने चर्चेत आल्या होत्या. या काळात त्यांनी घेतलेल्या भूमिका सुद्धा चर्चेचा विषय ठरल्या. याच medha kulkarni यांनी आता राजकारणातून काही दिवसांची सुट्टी घेतली आहे. प्रकृती अस्वस्थतेमुळे मी उपचारार्थ रुग्णालयामध्ये दाखल झाले आहे, त्यामुळे काही दिवस आपल्या संपर्कात नसेन त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते, अशा आशयाची पोस्ट करून medha kulkarni यांनी याबाबतची माहिती दिली आहे. medha kulkarनींपाठोपाठ navneet rana सुद्धा पंचवीस एक दिवस राजकारणापासून लांब राहणार आहेत. लोकसभेच्या प्रचारावेळी navneet rana यांच्या पायाला दुखापत झाली होती, पण तेव्हा त्यांनी या जखमेकडे दुर्लक्ष केलं. पण अखेर पायाचा त्रास असह्य झाल्यामुळे navneet rana यांना नागपूरच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांच्या दुखापत झालेल्या पायावर शस्त्रक्रिया केली जाणार आहे. त्यासाठी त्यांना पंचवीस दिवस आराम करण्याचा सल्लाही डॉक्टरांनी दिला आहे. त्यामुळे शस्त्रक्रियेनंतर काही दिवस सार्वजनिक कार्यक्रमांपासून navneet rana या दूर राहतील अशी माहिती सांगण्यात आली आहे. निवडणुकांचा धुराळा आणि वेगवेगळ्या प्रकरणांचा तिढा सुरू असताना एकीकडे हे सगळे नेते अचानक राजकारणातून सुट्टीवर गेले आहेत, त्यामुळे अनेकांना आश्चर्य वाटत आहे. तर काहींनी या सगळ्यावर संशय सुद्धा व्यक्त केला असून यामागे काही राजकारण तर नाही ना अशी शंका उपस्थित केली जात आहे. कारण जरा लक्षपूर्वक या सगळ्या नेत्यांचा विचार केला तर आपल्या वक्तव्यांमुळे हे नेते नेहमी चर्चेत असतात. अनेकदा तर त्यांच्या या वक्तव्यामुळे ते स्वतः वादात अडकतात, तर कधी कधी त्यांच्यासोबत त्यांचा पक्ष सुद्धा वादात अडकतो. आणि वादात जरी हे आणि यांचा पक्ष अडकत असला तरी त्याचा परिणाम संपूर्ण राज्याच्या राजकारणावर होतो. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना हे सगळे वादग्रस्त नेते एकाच वेळी वैद्यकीय सुट्टीवर गेल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. काही राजकीय विश्लेषकांच्या मते आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आधी या नेत्यांच्या कोणत्याही वादग्रस्त वक्तव्यामुळे निवडणुकीवर त्याचा वाईट परिणाम व्हायला नको, कोणत्याही वादाशिवाय निवडणुका पार पडाव्यात म्हणून या नेत्यांना वैद्यकीय कारण पुढे करून सुट्टीवर पाठवलेलं असू शकतं असा अंदाज व्यक्त केला जात आहे. तर यावर तुम्हाला काय वाटतं? हे सगळे एकत्र वैद्यकीय सुट्टीवर जाण्यामागे काय राजकारण असू शकतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.